नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे. मित्रांनो, आपण रोज या मंडीचे भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि त्याला आपला सपोर्ट पण चांगला येत आहे. तर मित्रांनो, असंच आपला सपोर्ट नेहमी राहू द्या, त्याकरता लाईक करत चला मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करत चला. तर मित्रांनो, आपण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला. तर मित्रांनो, आजच्या भावाबद्दल बोलूया. आज पिंपळगाव रेणुकाईमध्ये आजचे जे भाव आहेत त्याबद्दल आपण आज बोलूया. मित्रांनो, आज जी बळीराम मिरची आहे ती बळीराम मिरची आज 30 रुपयापासून 35 रुपयापर्यंत किंवा 38 रुपयापर्यंत खरेदी झाली. 30 ते 38 रुपयापर्यंत खरेदी झाली मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, दुसरी मिरची आहे शिमला. शिमला ही मिरची 38 रुपयापासून 45 रुपयापर्यंत घेण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आपण हे भाव दाखवताना हे भाव 5 वाजून 10 मिनिटाचे आहे, कारण आज थोडीशी जी फोरमध्ये थोडंसं भाव वाढ दिसते, त्यामुळं आज मार्केट ओपन होण्याकरता थोडासा उशीर झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पिकाडोर मिरची. पिकाडोर मिरची ही 25 रुपयापासून 33 रुपयापर्यंत आज घेण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरी मिरची मित्रांनो आपली ज्वेलरी. ज्वेलरीचे जे आजचे भाव होते ते 55 ते 60 रुपये भाव होते ज्वेलरीचे, काल सारखेच मित्रांनो आज पण भाव होते. त्यानंतर मित्रांनो गोबी. गोबी ही 18 ते 20 रुपयाच्या दरम्यान घेण्यात आलेली आहे. आणि वाल जे होतं मित्रांनो ते 35 ते 36 रुपये आज वाल घेण्यात आलेला आहे. आणि आता मित्रांनो, जी महत्त्वाची मिरची आपली जी रेग्युलर चालणारी ज्यावर सगळं मार्केट डिपेंड असतं मित्रांनो, जी फोर मिरची, सारकोन मिरचीची बारीक मिरची असते, त्याचे सध्या 5 वाजून 10 मिनिटाचे जे भाव आहे ते 68 रुपयापासून 70 रुपयापर्यंत खरेदी होत आहे. 68 रुपयापासून 70 रुपयापर्यंत जी फोर मिरची खरेदी होत आहे. आज थोडीशी चढत दिसली मित्रांनो आज मार्ग, कारण 1-2 दिवसापासून जरा आपल्याकडे पाऊस पण नाही, थोडासा कोरडा आहे, त्यामुळे थोडीशी भाववाढ झालेली मित्रांनो. तर आज जे मार्केट सध्या आता घेतले जाते 5 वाजून 10 मिनिटाचं हे 68 रुपयापासून 70 रुपयापर्यंत. अजून मालाच्या आवकनुसार 1-2 रुपया वाढ होऊ शकते किंवा घसरण पण होऊ शकते. मग शेवटी मार्केट मित्रांनो, तो प्रत्येक शेतकरी मित्रांना आपल्या परीनं निर्णय घ्यायचा आहे. सध्या ते जे भाव आपण दाखवतो हे 5 वाजून 10 मिनिटाचे, आजची तारीख 20 जुलै 2025. तर मित्रांनो, सध्या आता जे मार्केट चालू आहे ते जी फोरचे <clears throat> जे मार्केट चालू आहे मित्रांनो, सध्याचे जे भाव सुरू आहे 68 ते 70 रुपयापर्यंत भाव आहे. 1-2 रुपयात वाढ किंवा घसरण जाणू शकते. तर मित्रांनो, अशीच रोज अपडेट बघण्याकरता या चॅनलला लाईक करत चला मित्रांनो. प्रत्येक व्ह्युअर्सने लाईक करायचं आहे, लाईक करत चला आणि जास्तीत जास्त प्रत्येक शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्याला त्यांचा भाव माहिती पडेल मित्रांनो. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.